सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाच्या माध्यमातून विविध प्रशिक्षण तसेच व्यवसाय कर्ज राबवण्यात येत आहे. समाजातील युवक, महिला तसेच पात्र व्यक्तींनी त्याचा लाभ घेऊन स्वयंविकास साधावा व सर्व गरजू व्यक्तींनाही या प्रक्रियेत सहभागी करून घ्यावे असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी आज केले आहे. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष तसेच शासन आपल्या दारी अंतर्गत लिडकॉम आपल्या दारी कार्यक्रमाला कार्यशाळा त्यासोबत नियोजन भवनात या संदर्भात बैठक झाली. याच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हाधिकारी हे बोलत होते. महामंडळाचे प्रदेश निरीक्षक गजानन भटकर, अग्रणी बँक व्यवस्थापक नयन सिन्हा यांसह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. मंडळाच्या माध्यमातून चर्मकार समाजातील चांभार, ढोर, होलार, मोची आदी घटकांच्या शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक विकासासाठी विविध अर्ज योजना राबवण्यात येत आहे. गरजूंनी या योजनांचा लाभ घेऊन इतरांपर्यंतही त्याची माहिती पोहोचवावी. बाजारपेठेतील संधींचा शोध घेऊन त्यानुसार प्रशिक्षण व उद्यमशीलता जोपासावी. महामंडळाच्या स्थानिक कार्यालयाच्या मागणीनुसार जागा आदी बाबींसाठी संपूर्ण सहकार्य करण्यात येईल अशी ग्वाही देखील यावेळी जिल्हाधिकारी यांनी दिली. विविध मान्यवरांनी या कार्यशाळेत राज्य व केंद्र शासनाच्या योजनाबाबत मार्गदर्शन केलंय. वीज भांडवल योजना व इतर योजनांच्या लाभांचे वितरण यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यशाळेत जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील महिला, युवक, व्यवसाय करण्यास इच्छुक व्यक्ती सहभागी झाले होते. जागर जनस्थानसाठी सिद्धार्थ तायडेसह प्रतीक कुरेकर, अकोला.